तीन आरोपी हे विधी ग्रस्त बालक आहेत आणि तीन आरोपी हे फरार त्यापैकी पाच जे मुख्य आरोपी आहेत जे त्या बी मध्ये प्रोसेसिंग मध्ये मॅनेजरचं कर काम करत होते अशा पाच आरोपींना पी मध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून एफ सी मध्ये पाठवण्यात आला मिळून त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पंचेचाळीस लॅपटॉप मोबाईल त्यासोबतच आरोपीचे वापरते एकशे त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले त्यासोबत जवळपास चारशे बावन्न बँक अकाउंट ची माहिती सुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे त्या बँक अकाउंटशी संबंधित चेक बुक असतील डेबिट कार्ड असतील हे सगळं तिथन जप्त गुण देश दिसतो करण्यात आलं ते पुस्तकेजेस एस्टॅब्लिश होऊन एकूण मुद्देमाल किती रुपयांचा होता त्याचा आम्ही आम्ही जो लक्ष केलेला आहे त्यामध्ये जवळपास बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवर लॅपटॉप मोबाईल राऊटर या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आहे दुबई कनेक्शन आहे सर याच्यामध्ये तपासांची निष्पन्न होईल सर